माझं नाव रुपेश कुंभारकर. मी सासवड पुरंदर, जिल्हा पुणे इकडनं आलेलो आहे. तसं तर अ, डाळिंबाचा अनुभव काहीच नाही आहे. एक नवीन सुरुवात अ, आता करायची आहे, म्हणजे केलेली आहे. जानेवारीमध्ये नवीन लागवड केलेली आहे. पण अ, इथून मागचा इतिहास बघितला तर म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी जे मर, तेल्या या रोगांमुळे जे शेतकऱ्यांनी बागा काढून टाकल्या, तसं आमच्या पुरंदर तालुका म्हणजे अ, फळबागांसाठी अ, चांगला आहे. अंजीर, सीताफळ आणि डाळिंब त्यासोबत आहे. पण अ, तो जो अ, तेल्या आणि मर रोग, पिनहोर बोलावले ह्या या या- यांच्यामुळे जे शेतकरी त्रस्त होते, तर याच्या अडचणी अशा होत्या की जे मल्टी स्टेम त्याच्यामुळे ज्या अ, अडचणी येत होत्या की सूर्यप्रकाश न भेटणे, अ, झाडाची म्हणजे गरजे गरज नसतानाही जी विस्तृत होणारी वाढ आहे, तर त्या सगळ्यांच्यावरती अ, प्रवीण माने सरांनी दहा बारा वर्ष अभ्यास करून हे जे नवीन एक खोड तंत्रज्ञान त्यांनी विकसित केलेलं आहे, त्याचा फायदा असा होतो की अ, रोग येण्या रोग आल्यावरती उपाय करण्यापेक्षा रोग न येण्याकरता आपण त्याला कसं हे करू शकतो, म्हणजे अ, औषध फवारणीपेक्षा झाडाचा विकास म्हणजे अ, झाडात स्वतःच प्रतिकारशक्ती आपण कशी डेव्हलप करू शकतो, त्याच्यासाठी अ, पुरेसा सूर्यप्रकाश झाडाच्या शेंड्यापासून खोडापर्यंत कसा पडेल, मग त्याच्यासाठी जी छाटणीची पद्धत आहे त्याच्यावरती त्यांनी अभ्यास करून ही एक खोड पद्धत अ, म्हणजे विकसित केलेली आहे. आणि त्याचं प्रात्यक्षिक अनुभव आपण आप- सगळ्यांनीच घेतलेला आहे, म्हणजे आजच्या सेशनमध्ये घेतला आहे. आणि प्रत्यक्षात येऊन आपण बागेला व्हिजिट दिल्यावर आपल्याला पण समजते म्हणजे की झाडाचा विकास कसा झालेला आहे, म्हणजे त्याची काडी कशी आहे, स्टेम कसे बनले. तर नक्कीच त्याचा सगळ्यांना फायदा होईल आणि आपण पण फायदा घेऊ. नमस्कार.